गणेश कोहली म्हणजेच मी बेलपाडकर. म्हणजे एक अंबानी असतं, एक बंबाणी असतं, दुसरं त्याच्यानंतर जे वरती येतात शेट लोका, शेट लोका. बोल आता काला कोण दिसतोय? बोलते तुम्ही कांचीवरम टाईपचा कॉट सेट घातलेला, तो खूप आवडलेला मला. कुठेतरी I thought Tu स्टेजला असशील त्या टायमाला, मस्त वाटलेला, खूप भारी वाटलेला तो बघितलं. विराज, विराज भाई हॅलो. चलो, यावर्षी विराज भाईनी आपल्यासाठी वेळात वेळ काढून 9 दिवस तुम्हाला बघायला भेटेल ब्लॉगमध्ये सुद्धा. हे असे रोज मी तुम्हाला साड्या दाखवत जाईन, तेव्हा विराज असेल नसेल, कारण की तो सकाळी सकाळी येणार आहे. जय माता दी. नवरात्रीचा पहिला दिवस आलाय आणि रात्रीच ताईचा कॉल आलेला की गाण्याचा शूट आहे. आज आहे पिवळा दिवस आणि म्हणजे आपल्या नवरात्रीचा पहिला दिवस आणि उत्सव वगैरे तयारी होतोय. पण आपण आलोय घणसोली गावामध्ये, जिथे होतंय गाण्याचा शूट. आणि शूट करते कुणाल भोईरच्या अंगावरती काम दिलंय का शूट आज तू कर, रात्री एडिट कर, माझा ब्लॉग पडेल तेव्हा गाणी पण पडला पाहिजे. पडला पाहिजे का नाही?
लवकर दिला बरे बस.
हां, Okay okay.
मग उद्या 100%.
आणि आपण कुठे आहेत आता? घणसोली जेटीवरती आहे.
जेटी दाखवतो तुम्हाला, इथं सॅम्पल आहे.
इथं अरे बापरे, हे बघा. आणि इथं मच्छीमार पूर्ण होतो. आणि सर्वात पहिला मी तुम्हाला इथं दाखवतो काहीतरी. हे चेरी देवचं मंदिर आहे आणि मच्छीमार संघटनाने बनवलेलं आहे 2004ला, म्हणजे पुरे याचे पहिला. आणि हे जे देवस्थान आहे इथं काय आहेत का असं काय आठवण, स्टोरी वगैरे देवांबद्दल?
पाडव्याच्या दिवशी इथे मोठा उत्साह असतो,
पूजा असते,
हां, गुढीपाडव्याच्या दिवशी असतं.
पूजा असते, जेवण असतं गुढीपाडव्याच्या दिवशी.
तर ठीक आहे, चला आपण आता श्री गणेशा पण करूया आणि कॅमेरा वगैरे घेऊन बाबांच्या हाते नारळ वगैरे कॅमेरावरती फोडा बिंदास. कुणालचा कॅमेरा काय टेन्शन नाही, पाणी बिन
2 दिवस होता गाणे कॅमेऱ्यावरच पाणी पडतो.
हा, ते कॅमेरावर खरं माहिती नसणार कोण.
2 दिवस होता कंटिन्यू, दोघांची सेम तशीच कॅमेऱ्यात पाणी सोडतात त्यांनी.
हा नाही नाही नाही, कॅमेरा अजिबात पाणी सोडू नका, नाही तर मग आयुष्य पाणी लफडा होईल. लेन्स बी महाग, बॉडी बी महाग. आणि इथे आहे आपली डान्सर्स टीम वगैरे. भाई नमस्कार. झाली झोपीप झाली का कुणाल? रात्री किती पॅकअप कितीला झाला?
पॅकअप 6 वाजता झाला, घरी 7:30 वाजले.
सॉरी, जय. चलो, झालाय श्री गणेश आहे. आणि आता थोड्याच वेळात शूट होईल. किती वाजता झाला बोलतो पॅकअप?
6 वाजता झाला, घरी येता येता 7:30 वाजले.
6 वाजले, 6:30 वाजले. आणि भाई शूटचा टायमिंग माहिती आहे मला, सकाळी 11 वाजता माझ्यापर्यंत शूटचा टायमिंग आलेला, मला पण बोलवलेला, पण मी बोललो मला काम आहेत. त्याच्यानंतर नंतर परत मी फोन केला, आटपला का 9ला सॅमीला फोन केला, बोलतो अरे अजून चालूच नाही झाला आई.
रात्री 11ला चालू झाला डायरेक्ट.
मग तुम्हाला चुकीचं तुम्ही ऐकला, त्याही 11 रात्री सांगितलेला, तुम्ही सकाळी आले. <laughs>
सकाळी फोन केले ना 8:30 वाजता, कमी येतं 8:30ला फोन करून उठवले, उठा सगळे होते रेडी आहे बोलते, 11:30 शूट चालू करायचे.
बाबा बाबा, हा का, ठीक आहे. चला आपण आता पाया वगैरे पडून घेऊया. सुरुवात बाप्पांची आणि खूप सारे टेक घेतलेले आहेत आणि म्युझिक पीस झालेला आहे 22 सेकंदाचा, पण त्याच्यानंतरचा एक 22 सेकंड म्हणजे 23 सेकंदापासून जो पुढचे कडवा आहे त्याला थोडासा वेळ लागतोय, कारण की आम्ही इथं सर्व मोठे मायकल जॅक्सन आहोत, त्याच्यामुळे जरा प्रॉब्लेम होते. आणि आमच्या इथं शामक दावत कुठे आहेत, कोण आहेत शामक दावक आमचा, ते बघा त्या दोन पुरी आहेत ना, हे आमचे गाणी बसवलेले आहेत. हां, आणि त्याच्यानंतर आता बघूया काय झालेलं आहे. आणि जो तुम्हाला गाणी कुठल्या चॅनलवरती काय असेल ते सर्व मी शेअर करेन एंडला तुम्हाला. आणि परत आता टेकची सुरुवात होते. चलो चलो टेक लेते, चलो चलो. इधर है डीओपी, इधर है असिस्टेंट डीओपी, ये सब बड़े बड़े नाम और चेहरे इनका, इनका ध्यान से देखिए,
थोड़े दिन बाद हमारे जो प्रोजेक्ट आने वाले हैं उस पर ध्यान दीजिए.
ध्यान दीजिए. आप नाम बता सकते हो, हिंट दे सकते हो. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चलो. गाण्याच्या शूटच्या मध्ये गावातली जी आळ्या असतात, 7 आणि 8 आळ्यांपैकी एक आळी आहे आणि ते मान आता घेऊन चाललेत गावदेवी मंदिरात. तर आता थोड्याच वेळात आपला पण गाण्याचा शूट चालू होईल आणि यांची फॅमिली एवढी आहे. आपला कोलीवाड्यात असल्यावर अशीच काही गमती आणि मज्जा मस्ती समोर बघायला भेटतात आणि मानपान असतो, संस्कृती असते आपल्या कोलीवाड्याची जपलेली जाते. समोर आहे देवस्थान संस्था म्हणजे घणसोली गावाची गावदेवी.
चलो, भाऊ भेटला इथे आपला गणेश कोहली, म्हणजेच मी बेलपाडकर. आणि शेवटचा ब्लॉग असणार आहे बोलतोय मी बेलपाडकर चॅनल वरती. असू दे.
हा शेवटचा ब्लॉग असणार आहे आपला. फेस्टिवल, हल्दी, लग्नांचा फेस्टिवल.
तो वेगळा चॅनल 2.0 असेल ना तो?
2.0 असेल तो आणि तो भन्नाट असणार आहे.
नक्कीच. आणि तुला आमंत्रण मी केलेलं आहे, तुला स्टेशन दिव्याला यायचं आहे. तर जी लोक याच्या ब्लॉगमध्ये बघत असतील ते स्टेशन दिव्याला येईल. तारीख तर तुम्हाला सांगेलच किंवा त्याच्या इन्स्टा स्टोरीला समजेलच कधी येणार आहे तो. बुधवार गुरुवारपैकी कुठल्या तरी एका वारामध्ये येणार आहे, जेव्हा भाईला टाइम असेल, कारण कुठे ना कुठे जायला लागतो.
नक्की.
आणि मजा येते असा आपला भाऊ कुठे पण भेटतं आणि खरोखर अचानक मधली भेट एक नंबर.
आम्ही भेटतो नेहमी अचानक.
नेहमी अचानकच भेटतो आणि भारी वाटतं. चला, आणि डान्स मॅच वगैरे कसं वाटलं? चलो भाऊ, भेटू. चल, मी करतो कॉल तुला. चलो बाय. झाला आमचा गाणी आणि उद्या गाणी पडलेला असेल, म्हणजे आजच गाणी तुम्ही बघत असाल. आपल्या चॅनलचं नाव सांगता येईल?
वैशाली म्हात्रे.
ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरती येईल. आणि आपले DOP इथे असिस्टंट DOP आहेत. चला, thank you तुम्ही आज रात्री आम्हाला गाणी दिल्याबद्दल एडिट करून.
अजून दिला नाही.
म्हणजे गाणी आला म्हणजे येईलच ना तोपर्यंत, त्यासाठी. आणि बाकीची जी कामं आहेत.
Thank you सर्वांना, मला ज्यांनी सर्वांनी सपोर्ट केला आणि गाण्यासाठी सर्वांनी मेहनत घेतली त्यांना सर्वांना thank you.
ते पण बरोबर.
असंच तुमचं प्रेम माझ्यावर राहून दे आणि माणसंही तुमच्यावर राहील.
नक्कीच नक्कीच.
<laughs>
चला बाबा, आणि गाण्याची लिंक वगैरे मी डिस्क्रिप्शनला टाकून ठेवेन. बाय, चलो.
बाय.
सूट संपवला आणि दिवस जसा पहिला आहे तर परत मी येल्लो ड्रेस, म्हणजे ड्रेस बोलतोय, काय बोलतात, येल्लो कलरचा शर्ट वेअर केला.
तू काळा वाटतोस,
काय दिसतोय मी?
काळा वाटतोस.
मग काळा झालोय, काय करणार, बाईकवरती 7-8 दिवस हे केल्यावरती तसंच होणार आहे. आणि मी आलो माहिती कोणाला भेटायला? शेठ माणसाला. शेठ म्हणजे एक अंबानी असतं, एक बंबाणी असतं, दुसरं त्याच्यानंतर जे वरती येतात शेठ लोका. हे बघा ही शेठ लोका. बोल आता काला कोण दिसतोय? ऑडियन्स सांगेल इथं कोण काळा दिसतोय.
मी काळी नाही दिसत आहे. मी जरा मला मी आजारी होती म्हणून मी डल झालोय.
<laughs> तू
अरे मी सारखी आजारीच पडते, काय रिझन?
आजारी काय, तू खाते बघा म्हणून आजारी पडते.
ते मला द्यायला आलाय बॅग, सगळ्यांच्या लेट, सगळ्यांच्या नंतर मला द्यायला आलाय.
नाही, तू किती लोकांची बघितली अजून बॅग येत आहेस? हा मग, हा हा फोन उचलते का माझा?
बघितल्यात पण मी बाबा मी
हा इथं टाकू का साईडला स्क्रीनशॉट टाकू का मी चॅटचे?
तुझ्या नको, तुला मी 4 फोन केलेत आज.
कधी दाखव, चल. हा दाखव, हा दाखव, मी तेच बोलतोय.
या बघा.
अरे भाई, हे अमिताभ बच्चनचा पिक्चर बघितला असता ना, शहेनशाह, तो वेगळा होता ना, हा इकडचा, हा खाड्डीचा शहेनशाह आहे. <laughs> हे चप्पल चप्पल हे नया नया चप्पल, अक्षय के बर्थडे के लिए चप्पल, वही चप्पल है, वही चप्पल है. हा दाखव ना मला, दाखव तू इथे साईडला स्क्रीनशॉट दाखवेन मी तुझे चॅटचे, समजला ना?
हा का?
मला तर बोलू पण नको.
अरे भाई मला बरं नसलं तर कसं फोन उचलणार मी?
अरे तू चुप बस, तू काहीच नव्हता, तुझा रिझन वेगळा होता, मी तुला नंतर या देईन टोचन. आता नाही मी काय बोलत. आता मला झालं खरोखर उशिरा, कारण की GTC वाले प्रथमेशचा फोन येतोय मला.
हे चॉकलेट आणून, चॉकलेट
काय काय, अरे बोबड्या कवा सुधरे का रे तू?
या चॉकलेट आणून काय उपयोग नाही.
हा परत चॉकलेट, एकदा एकदा प्रॉपर बोल.
चॉकलेट चॉकलेट हे चॉकलेट आणून काय उपयोग नाही, कारण माझ्या नवरात्रीचा उपवास चालू आहे. हे चॉकलेट कधी खाऊ? खरं बोलतो परत. तुझा तू तर खा, तू पण खाऊ शकतो.
बाबूला दे, मी खाऊ शकतो.
मग तू एक खा, एक बाबू.
बाबू चॉकलेट खा तू. <laughs>
निमंत्रणचा हवा घालतोय.
चला असू द्या, ये नवरात्रीत तुला तारीख सांगतो, त्या तारखेला ये.
काही असेल तर येईल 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 बाई येईल.
हा नाही चालेल चालेल, टाइम असेल तरच ये, एकदम आरामात, काय टेन्शन नाही. चलो अक्षुला काट दिला आणि बिचारीची तब्येत बरी नव्हती, पण आलोय मी दिवा स्टेशनला वेस्टला. पण तुम्हाला सांगू, स्टेशनला स्कूटी ठेवली आणि चालत आलं, कारण की आमचे स्टेशनचा फाटक ना बाई, एखादा माणूस मेला ना तरी उघडणं त्याला ब्रिजवरून धावत नाही लागेल असा ना.
ब्लॉग मध्ये जो जो येतो ना त्याच्यामध्ये तेच एका फाटक लागतो.
<laughs> हा म्हणजे मला तर अनुभव आहे त्या गोष्टीचा, पण मी तुम्हाला पण सांगतो ही गोष्ट. आणि आपण आलोय सेजलच्या घरी. सेजल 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 म्हणजेच मेकओव्हर बाय सेजल म्हात्रे, सेजल नरेश म्हात्रे. नक्कीच सेजलचं मेकअपचं आहे. मी सेजलला बरेच वर्षापासून ओळखतो, पण सेजलची कधी भेटगाठ नाही झाली आहे. पण सेजलची मला एक ड्रेसिंग आवडलेली, मी कधी बोललो नाही, पण आता ब्लॉगमध्ये बोलतोय. तुम्ही कांचीवरम टाईपचा कॉट सेट घातलेला, तो खूप आवडलेला मला. कुठेतरी I thought Tu स्टेजला असशील त्या टायमाला, मस्त वाटलेला, खूप भारी वाटलेला तो बघितलेला मी. आणि
दादाच्या म्हणजे दादाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा नक्की.
काय होते तिला सबस्क्राईब करा.
आणि तुम्हाला जर माझा मेकअप आवडत असेल तर माझा पण इंस्टाग्राम ID आहे मेकओव्हर बाय सेजल नरेश म्हात्रे, तुम्ही बघू शकता.
आणि राहायला दिवा स्टेशनला तर भाई 4-5 गावाची आजूची बाजूची 27 गावात तरी नाही आली तरी 5-6 गावात तरी आहेत भाई. घरचे लोकांना तरी सपोर्ट करा, बाहेरचे मेकअप आर्टिस्ट बोलवण्यापेक्षा. पट्ट नाही पट्ट डायरेक्ट तोंडा बोलायचा भाई, मेकअपचा हात आहे. कारण की मेकअप इंडस्ट्री अशी झाली ना, कचरा झाली आहे का नाही? हा, पण एवढे जुने जी लोक आहेत ना मेकअपमध्ये करणारी ते आहेत, त्यांना काहीच नाही.
क्वालिटी मेन पाहिजे.
हां, आणि त्यांना काहीच पडलेले नाही, ते प्रॉपर मेकअप करतात. आणि ऑडियन्सला पण माहिती आहे त्या गोष्टीचा की हा व्यक्ती कुठे काही नाही केला तर हा आपला मेकअप प्रॉपर करेल. ही गोष्ट मी ऐकलेली आहे. आणि त्याच्यानंतर आपण भेटूया काकींना. काकी कसे आहेत? बरे आहेत ना?
बरे.
हां, काकी आपले नेहमी ब्लॉग वगैरे बघत असते. मला सेजलनी लास्ट टाइम पण सांगितले ना मम्मीबद्दल की बघते ब्लॉग वगैरे.
हा, मम्मी बोलत होती नेहमी मला विचारते, म्हणजे तुझ्याबद्दल आणि बाकीच्यांबद्दल पण बोलत असते की हा बघते म्हणून.
हां हो, चलो. आणि नक्कीच तुम्हाला भेटून बरं वाटलं. आता या तुम्ही पण नवरात्री, फक्त सेजलला पाठवू नका.
सेजलच्या लग्नाला पण या तुम्ही.
लग्नाला भाई, लग्नाला येऊ, लग्नाला भाई फुल धम्माल करू एकदम. जेवढे पण काय असेल ना एकदम मजा मस्तीने भाई ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल. सेजलच्या लग्नाला वन साईड असेल आणि ऑर्केस्ट्रा वगैरे पण असणार आहे. कोणाचा काय असणार ते तेव्हा समजेल तुम्हाला, कारण की काही गोष्टी टॉप सिक्रेट ठेवायची असतात सांगून.
पण मज्जा येणार.
हां, मजा येईल ना, मचू ना. कधी आहे लग्न पण? म्हणजे डिसेंबरमध्ये,
फेब्रुवारी, पण एंगेजमेंट नोव्हेंबर मध्ये आहे.
नोव्हेंबरमध्ये आहे ना? 27 नोव्हेंबरला नाही आहे ना?
22 नोव्हेंबर.
हां मग ठीक आहे, असू दे, चालेल. आणि फेब्रुवारीमध्ये व्हॅलेंटाईन डेला नाही आहे ना तुझा?
नाही,
हां म्हणजे ठीक आहे, काय नंतर आहे ना, म्हणजे फेब्रुवारीच्या एंडिंगपर्यंत होऊन जाईल.
नंतर म्हणजे व्हॅलेंटाईन डेच्या नंतर तुम्ही लोक घेऊन येऊ शकता पार्टनरला.
<laughs> अजिबात नाही, असं काहीच नाहीये. जे लोक मला बघतात त्यांना माहिती आहे का माझा पार्टनर कोण नाही, जो होता तो टाटा बाय बाय करून गेला. चलो असू द्या. आणि आमंत्रण दिलाय, नक्की ये.
नक्की नक्की.
हे आमचं मंडळाचा दिव्याची, आणि तू भाई दिव्याची आहे की तुला टेन्शन नाही यायची द्यायला.
टेन्शन नाही, जवळ.
हा, जर असं वाटलं का तुला चालत नाही तर दिवा वसई ट्रेन असते आपली पनवेल दातिवली स्टेशनला उतर ना, तिथे चालत ये तू, नाही काय? ठीक आहे चालेल, चलो बाबा.
ते जमेल पण आपल्या इथून ट्रॅफिक मधून जायला.
ट्राफिक नाही जमणार, त्या नाही जमणार.
हा ना, ऍक्च्युली.
चलो बाय Bye bye, निघूया आता.
Bye bye.
चला की बाय बाय. भाऊ गपगप बसले, चल चलो बाय.
आज काय जास्त शूट नाही केला गरबा, कारण की तुम्ही बघितला आपण शूटला पण गेलेलो. परत घणसोली गावातली जी आई होती तिथं विराजमान झाली आणि मिरवणूक कसा होता थोडक्यात ते सर्व दाखवलं आहे मी. आणि आजपासून ते 9 दिवस पूर्ण कार्यक्रम चालू होणार आहे. आणि आज दिवस होता पहिला, म्हणजे येल्लो कलर होता, आता उद्या आहे हिरवा कलर. आणि आपल्याकडे कोण आला मी तुम्हाला दाखवतो. विराज, विराज भाई हॅलो. चलो, यावर्षी विराज भाईनी आपल्यासाठी वेळात वेळ काढून 9 दिवस तुम्हाला बघायला भेटेल ब्लॉगमध्ये सुद्धा. पण बघू आता सकाळी सकाळी येणार तो, आम्हाला झोप व्हायला पाहिजे तेवढी उद्यापासून. तर ना एक दिवस तर त्याला मी नक्की बोलवणार आहे तेव्हा. आणि हे पूर्ण साडीचा जो तुम्हाला आजचा दिसतोय ना, हे असे रोज मी तुम्हाला साड्या दाखवत जाईन तेव्हा विराज असेल नसेल, कारण की तो सकाळी सकाळी येणार आहे उद्यापासून. पण तेव्हा आमची झोप, आम्ही सकाळी 6 वाजता झोपू. मंडळीची पोरं 6 वाजता 5 वाजता झोपतील, तर विराज आल्यावरती तर आम्ही झोपणार आहे. पण तुम्हाला दररोज मी साडी दाखवेन विराजने कुठली साडी कशी नेसवली आहे. थोडंसं कलरचं आम्हाला काम, रेड रेड काय बोलतात त्याला आपण, मेहंदी कलर. हां, आणि याच्यावर अजून काय तो करणार आहे, काय काय करणार आहे विराज असतो याच्यावरती? नेल्स करणार आहे ना. हो, आणि साडीचा लुक सर्व विराजच करणार इकडं. आणि आपली मूर्ती कशी आहे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि ह्या डेकोरेशनचे मानकरी हे इकडे आहेत, यांची टीम पूर्ण, वैष्णव दळवी आणि बरीचशी पोरं होती जे रात्रचा दिवस करून आम्ही जंगल इकडे केला. हा सोहम दळवी फक्त नाचायला आलाय, नाश्त्याला रात्री ना. आता बोलेल मी जागेल जागेल आणि रात्री जाऊन झोपेल. असू द्या, चला. आणि महिषासूरचा आपले दरवर्षी महिषासूरच असते, जशी दिव्याची आपली महिषासूर मर्दनी. सो उद्याच्या व्लॉगमध्ये भेटूया. आता बाय, गुड नाईट. आणि ज्यांनी सबस्क्राईब नसेल केला त्यांनी सबस्क्राईब करा. आणि मी इथं लिंक पण दिलेली, जिथं तुम्हाला गरबा आमचा दांडिया रास दळवीनगर दिवा इथला स्टेशन दिव्याचा तुम्हाला लाईव्ह बघण्यासाठी GTC event या चॅनलवरती बघायला भेटेल. आणि उद्यापासून माझ्या यूट्यूब चॅनलला पण तुम्हाला लाईव्ह एकसाथ बघायला भेटेल, तर तुम्हाला आनंदच आनंद आहे. आणि मी तुम्हाला अजूनही सांगतो की आमच्या 27 गावात जो कोण राहत असेल आजूबाजूला नक्की या. इथं आम्ही रील्स कॉम्पिटिशन ठेवलेली आहे, प्राईज ट्रॉफी तुम्हाला लवकरच समजेल. चला, जय माता दी, राधे राधे.